जसे कर्म तसे फळ ही आपली जुनी म्हण आजही तितकीच खरी आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कर्माचा फार मोठा वाटा असतो. आपण जो विचार करतो, बोलतो, कृती करतो यातून आपल्या जीवनाला आकार मिळत असतो. मग कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे फक्त कृती नव्हे, तर त्या कृतीमागील भावना ही तितकीच महत्वाची असते. एखादी कृती जर निस्वार्थ भावनेने आणि सकारात्मकतेने केलेली असेल तर त्याचे परिणाम देखील सकारात्मकच होतात. या उलट स्वार्थी आणि चुकीच्या पद्धतीने केलेले कर्म शेवटी त्रासदायक ठरतात. उदाहरण द्यायचं झालं तर एका राजाने ब्राह्मण लोकांना भोजनासाठी आपल्या घरी बोलवलं आणि भोजन बनवत असताना आकाशातून एक घार सापाला घेऊन जात असताना त्या सापाचं विष त्या भोजनामध्ये पडतं आणि नेमकं तेच भोजन ब्राह्मण लोकांना वाढलं जातं आणि ते भोजन खाऊन सगळे ब्राह्मण लोक मृत्युमुखी पडतात. आता यात चूक घारीची नाही, सापाची नाही, राजाची नाही का ना ब्राह्मणांची. हे पाप कोणाच्या माथी ठेवायचं हा प्रश्न यमराजांना पडला. ते पाप तसंच ठेवलं आणि काही दिवसांनी एक महिला राजाचा अपप्रचार करत नगरामध्ये फिरत होती. ती सर्व लोकांना सांगू लागली की राजाने ब्राह्मण लोकांना विष घालून मारलं आहे. या घटनेशी त्या बाईचा काहीच संबंध नव्हता. तिने राजाचा अपप्रचार केल्यामुळे हे सर्व ब्रह्महत्येचं पातक त्या बाईच्या डोक्यावर पडलं, कारण तिने राजाची खोटी अफवा पसरवली. म्हणून जे काही आपण बोलतो ते विचार करून बोललं पाहिजे, कारण तेच आपलं कर्म बनत असतं. आता रोजच्या जीवनात कर्माचा प्रभाव काय पडतो ते पाहूया. आपण जेवढे चांगले कर्म करतो तेवढा आपला आत्मविश्वास वाढतो, नाती मजबूत होतात आणि समाजात आपली चांगली प्रतिमा बनते. चांगले कर्म म्हणजे दुसऱ्याला मदत करणे, प्रामाणिकपणे काम करणे, वेळेचे भान ठेवणे आणि कोणाचंही वाईट नको हा विचार सुद्धा मनात न आणणे. कारण जसा आपण विचार करू तसं आपल्याला फळ मिळत असतं. आपण मनापासून चांगली कामं करतो तेव्हा मनामध्ये अपराधीपणाची भावना राहत नाही, शांत झोप लागते आणि मन हे स्थिर होतं. Bhagavad गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करत राहा पण फळाची अपेक्षा करू नका. ही संकल्पना आजही तितकीच महत्वाची आहे. जेव्हा आपण केवळ कर्तव्य म्हणून काम करतो तेव्हा मनात अहंकार राहत नाही, समाधान मिळते. कर्म हे आपल्या जीवनाचं मूलभूत तत्व आहे. ते केवळ धार्मिक संकल्पना नाही तर सामाजिक, आर्थिक प्रत्येकाच्या जीवनात तेवढीच महत्वाची आहे. म्हणून दररोज विचारपूर्वक आणि सकारात्मक कर्म करत राहणं हा यशाचा आणि समाधानाचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी.